नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण धुलवड स्पेशल संपूर्ण स्वयंपाक हा चुलीवर कसा करायचा तो बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग रेसिपी कशी करायची ते चुलीवरचा आळणी रस्सा आणि कालवण बघणार आहोत आपण आज धुलवड स्पेशल. तर यामध्ये ना इथं मी एक किलो मटण घेतले, हे स्वच्छ धुवून घेतलेले दोन पाण्याने. तर इथं ना एक चमचा हा मीठ घालते. तर मीठ एकदाच घालायचे, मीठ सारखं सारखं नाही घालायचं. आता यामध्ये पाव चमचा हळद. आता हे मीठ आणि हळद याला चोळून घेऊयात. तर थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे काय होतं अगदी सगळीकडे एकसारखं लागलं जातं मीठ आणि हळद. थोडंसं टॉस केलं ना की हात लावायची सुद्धा गरज लागत नाही मटणाला आणि हाताचा वास सुद्धा येत नाही. ते बघा हे टॉस करून घेतले, तर यावर झाकण ठेवते आणि हे किमान एक तास आपण साईडला ठेवूयात. आता त्या मटणातली ना ही चरबी मी एका साईडला काढून घेतली आहे, चरबी मी त्यात मिक्स केलेली नाही आहे. तर पहिल्यांदा सुके मसाले आहेत ना ते भाजून घेऊयात. तर आहे ना दोन तीन तेजपत्ता आहे, चक्री फूल, दोन तीन लवंगा, दालचिनी, काळी मिरी आणि धने. तर अगदी हलकेसे भाजून घ्यायचेत आपल्याला. या मसाल्यामुळे ना चव अगदी सुंदर अशी लागते आणि जे आळणे पाणी आहे ना त्या रशाला सुद्धा चव अगदी वेगळी येते. तर आपल्याला हे जास्त भाजायचे नाहीत, हलकासा रंग चेंज झाला पाहिजे, त्यातनं वास यायला लागला ना सुगंध की बंद करायचे, नाहीतर मग मसाले आहेत ना कडवे होतात जास्त करपल्यानंतर. तर मसाले भाजून झालेत, हे काढून घेते एका डिशमध्ये. आता त्याच कढईमध्ये हे अर्धी वाटी खोबरं खिसून घेतलंय मी, ते खरपूस असं भाजून घ्यायचंय थोडंसं लालसर रंगावर. तर यामध्ये ना एखाद चमचाभर तेल घालते खोबरं भाजण्यासाठी. तर आपण आहे ना आळणी रस्सा आहे ना चुलीवरचा केलेला ना अगदी चवीला तर लागतोच, पण यामध्ये ना आपण कुकरसुद्धा वापरणार नाहीये. कुकरमध्ये केलं ना तर काय होतं, पाणी एकीकडं आणि ते मटण एकीकडं होतं आणि कधी कधी ना मटण जास्त गाळ शिजलं सुद्धा जातं, एखादी शिट्टी जरी जास्त झाली तरी. मग त्यासाठी ना चुलीवर केलेली चव अगदी भन्नाट अशी येते, म्हणून चुलीवर करून मी आज दाखवणार आहे आळणी रस्सा. आणि एक किलोच्या प्रमाणामध्ये प्रत्येक वेळेला करताना काय होतं, कधी खोबरं जास्त होतं किंवा कधी कांदा जास्त होतं किंवा मसाला जास्त होतो. तर अशा चुका न होण्यासाठी यामध्ये ना मी काय काय वस्तू वापर, तर काही चुका न होण्यासाठी ना अगदी अचूक प्रमाणामध्ये इथं प्रत्येक वस्तूचं मेजरमेंट सांगितलेलं आहे.
ते बघा खोबरं भाजून झालेले, आता हे काढून घेते. आता त्याच कढईमध्ये हे दोन मीडियम साईजचे कांदे घालते आणि कांदा सुद्धा आपल्याला हलकासा लाल करून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक चमचा तेल घालते कांदा भाजण्यासाठी. ते बघा कांदा लालसर झालाय, तर यामध्ये ना एक चमचा तीळ घालते. तर तीळ आहे ना कांदा भाजताना का घातला मी, जर आपण सुक्या मसाल्यांमध्ये तीळ भाजले ना तर ते उडतात, तडतड तडतड सगळे बाहेर पडतात ते, म्हणून कांदा भाजताना तीळ भाजलं मी. ते बघा बाहेर सुद्धा पडत नाहीत आणि एकसारखे खमंग असे तीळ भाजले जातात. आता मसाला चांगला भाजला गेलाय आपला, गॅसची फ्लेम बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. तर सर्वात पहिल्यांदा आहे ना सुके मसाले आहेत ना ते भाजून वाटून घेऊयात. ते बघा सुक्या मसाल्यांची छान पावडर झाली आहे. आता यामध्येच हे भाजलेलं खोबरं घालते आणि हे सुद्धा बारीकसर वाटून घेऊयात. ते बघा अगदी बारीकसर वाटून घेतले. आता यामध्येच हा एक गड्डा लसूण घेतला आहे मी. तर एक किलो मटण आहे आपलं, म्हणून लसूण थोडासा जास्त घ्यायचा. त्यामध्ये आलं घेतले. आता त्यामध्येच एक मिरची घातली आहे तोडून, कोथिंबीर, त्यामध्येच भाजून घेतलेला कांदा आणि तीळ. तर यावर परत झाकण ठेवायचं, अगदी बारीकसर वाटून घेऊयात. ते बघा अगदी पाणी घालून आहे ना बारीकसर असा वाटून घेतलाय. आता चुलीकडे जाऊया आपण. आता चुलीवर ना टोप ठेवलाय, टोपामध्ये पहिल्यांदा तेल घालून घेते. तर पहिल्यांदा आपण आळणी रस्सा करणार आहे. आता ह्या तेलामध्येच मांदा घालायचा. तर मांदा चांगलं भाजलं गेले, यामध्ये एक कांदा घालते. कांदा सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे चांगला. तर यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो.
तो टोमॅटो थोडासा हलकासा मऊ करून घ्यायचा. आता हे मटण आहे ना यामध्ये घालायचं. त्या मटणाला बघा पाणी किती सुटलं. हा एखाद मिनिटभर आपल्याला ह्यामध्ये परतून घ्यायचं. मटणाचा आहे ना पूर्ण रंग आहे ना चेंज झाला पाहिजे. आता हे मटण वाफवण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवलं. ते मटण आता चेक करूयात. ते बघा तेल किती छान सुटलंय. आता जोपर्यंत ह्या मटणाला आहे ना पाणी सुटत नाही ना तोपर्यंत आपण याला वाफवून घ्यायचंय आणि आमच्या पाण्यामध्येच निम्म शिजवून घ्यायचंय. परत झाकण ठेवते. तर आता चेक करूयात. तर तुम्ही बघू शकता बघा पाणी किती सुटलेलं. जितकं वाफेवर शिजवून घेताना तितकी आळणी रशाला तर चव येते, शिवाय कालवणाला सुद्धा चव वाढते. आता यावर आहे ना परत झाकण ठेवायचं आणि यावर पाणी ठेवते मी. तर आहे ना टोटल हे चार ग्लास पाणी ठेवले, कारण माझं ताट मोठं आहे. ते बघा ह्या पाण्यातनं वाफा निघायला लागल्यात. आता हे पाणी आहे ना आपल्याला असंच या पातेल्यात वतायचं. आता तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे, चुलीवरचं कालवण जे असतं ना ते प्यायला छान लागतंच, त्यासाठी आहे ना ते जितकं पातळ असेल ना तितकं प्यायला छान लागतं. म्हणून ना मी यावर परत झाकण ठेवणार आहे आणि पाणी वतून घेणार आहे. तर एका साईडला ना मी आता यावर झाकण न ठेवता एक उकळी काढून घेऊयात. तर बघ ह्याला उकळी आली. आता ह्यावर आहे ना झाकण ठेवायचं. तर झाकण पूर्ण नाही ठेवायचं, थोडंसं साईड थोडीशी मोकळी ठेवते, त्यामुळे ना उतू जाणार नाही. आणि हे मटण आहे ना आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर चुलीवर आहे ना मोकळं मटण शिजायला किमान अर्धा तास तरी लागतो. तर आपल्याला हे अर्धा तास शिजवून घ्यायचे. आता बरोबर अर्धा तास झालाय, आपण एकदा चेक करूयात. तर बघा पाणी किती आटलं गेलंय आणि अगदीच पाण्यासारखं नाहीये. तसं तोडून बघायचं. ते बघा अगदी सहज तुटते. मटण आपलं शिजलंय छान. आता यामध्ये जे वाटण केलेलं आहे ना तो मसाला घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं.
तर एकाच मसाल्यातनं आपण सुक्कं आणि पातळ बनवणार आहे. तर दोन चमचे वाटण घातले मी. आता ह्याला एक एक दोन मिनटं अजून उकळून घेऊयात चांगलं. तर बघा आणि एक पाच ते सात मिनटं परत मी मसाला घातल्यानंतर कडवून घेतले. तवंग किती छान आलेला आहे. आता यातले ना आपण मुलांसाठी आळणी काढणार आहे मी. ते बघा एवढं आळणी काढलंय मी. तुम्ही असंच ह्यामध्ये भाकरी कुस्करून खाली ना तरीसुद्धा छान लागते आणि प्यायला तर एक नंबर लागते हे आळणी पाणी. ते बघा सुकं करण्यासाठी हे बाजूला सेपरेट आळणी पाण्यातलं मटण काढून घेतले. आता हा टोप मी खाली उतरवून घेतलाय. आता यामध्ये ना आपल्याला फोडणी घालायची आहे. तर इथं कढई ठेवली, कढईमध्ये मी तेल टाकले दोन चमचे. तर यामध्ये ना हा मसाला घालायचा. मसाला आपल्याला ना चांगला भाजून घ्यायचा आहे आणि ही गरम फोडणी घालायची. तर बघा अगदी छान असा तडका मिळ बसतो. आता ही कालवण मी परत चुलीवर ठेवलं आणि यामध्ये कोथिंबीर घालूयात आणि चांगलं खळखळून उकळून घेऊया. तर बघा आळणी झाले, कालवणसुद्धा रेडी झाले. आता आपण सुकं कसं करायचं त्या वाटणामध्ये ते बघूयात. आता हे एका साईडला उतरून घेते. आता सुकं करण्यासाठी कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातले. तर आपल्याला कांदा घालायचा. कांदा हलकासा भाजून घ्यायचा आहे. ते बघा कांदा हलकासा भाजलाय, यामध्ये टोमॅटो घालूयात आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ अर्धा चमचा. तर आमच्या इथं ना वारं खूपच जास्त सुटलंय. हा सगळा स्वयंपाक मी बाहेर चुलीवर केलाय. तर तुम्हाला वाऱ्याचा आहे ना हवेचा खूप जास्त आवाज येत असेल. आता यामध्ये वाटण घालूयात. तर बघा मसाला छान भाजला गेलाय, त्यातलं तेल सेपरेट व्हायला लागले. आता यामध्ये घरगुती लाल तिखट एक चमचा आता मिक्स करून घेऊया. काढलेलं मटण घालायचं आहे, परतून घेऊया.
आता यामध्ये ना हा रस्सा घालायचा थोडासा. तर मी आळणी रस्सा घालते एक चमचा, आणि मिक्स करून घेऊया. ते बघा छान असं रसरशीत झालेलं आहे. एक दोन मिनटं अजून पाणी आटवून घेऊयात ह्यातलं. आता यामध्ये कोथिंबीर घालूयात. ते बघा तयार झाले. आता हे काढ खाली काढून घेते. तर बघा कालवण झाले, आळणी पाणी झाले आणि सुक्कं मटणसुद्धा रेडी झालेलं आहे. आता भाकरी कशी करायची ते बघूयात. तर भाकरी करण्यासाठी इथं ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. तर ज्वारीची भाकरी चुलीवरची ना अगदी सुंदर अशी लागते आणि चुलीवरच्या मटणाच्या कालवणासोबत. तर मी पहिल्यांदा सुद्धा सांगितल्याप्रमाणे जितकं तुम्ही हे ज्वारीचं पीठ आहे ना पाणी लावून लावून मळताना तितकी मौसूद अशी होती भाकरी. ते बघा पाणी लावून लावून पीठ चांगलं दोन ते तीन मिनटं मळून घेतलेले. ह्यात नाही ना गोळा काढून घ्यायचा, साईडला ठेवते. तर मला अगदी पातळ आहे ना भाकरी आवडते, त्यासाठी असा गोळा घेतला आहे मी. आता थापून घेऊया. तर जितकी पातळ थापता येईल ना तितकी पातळ थापायची. ते बघा अगदी पातळ थापून घेतलेली. आता इथं तवा ठेवलाय गरम करायला, त्यावर ही भाकरी घालायची. आता ह्या भाकरीला आहे ना पाणी लावून घेऊया.
तर बघा भाकरी पूर्ण वरनं सुकलेली आहे. आता ही पर पलटून करूया. तर आता भाकरी चेक करूयात.
अरे होत का तुझं?
तर बघा भाकरी पूर्ण भाजली गेली. तर पलटून घ्यायची. आणि भाकरी आपल्याला तुम्ही विस्तवावर सुद्धा भाजू शकता आणि वरती तव्यावर सुद्धा भाजू शकता. तर बघा अशी वरती ना अगदी टम्म अशी फुगती आणि पापुडा चांगला येतो भाकरीला. तर बघा अगदी सगळ्या साईडने एकसारखी अशी भाजली गेली. आता ही भाकरी काढून घेते. तर हे बघा तयार झाली आपली धुलवड स्पेशल आळणी तिखट सुक्कं आणि सोबत चुलीवर केलेली भाकरी. तर नक्की करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.